वाढदिवस कसा साजरा करायचा? थोरामोठ्यांच्या जयंतीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील लहान मुलामुलींचे वाढदिवस साजरे करण्याची प्रथा तशी फार पुरातन आहे. हल्ली तर एक किंवा दोनच मुलांच्या कुटुंबात त्या मुलांवर दरवर्षी त्यांच्या जन्मदिनी म्हणजे वाढदिवसाचा संस्कार होण्याची फार आवश्यकता आहे. या मंगल दिवशी दीर्घायुष्य लाभावे म्हणून श्री कुलदेवता स्मरण करून पुढीलप्रमाणे संस्कार करावा. नंबर एक, हिंदू पंचांगप्रमाणे साजरा करावा, इंग्रजी तारखानुसार नको. कारण आपली सर्व दैवदैवते, साधू संत, ऋषीमुनी यांचे जन्मोत्सव तसेच आपल्या मृत आई वडिलांचे श्राद्धपक्ष ही सर्व तिथीप्रमाणे करायची असतात, म्हणून वाढदिवसही तिथीप्रमाणे करावा. नंबर दोन, वाढदिवस आपल्या कुलदेवतेच्या साक्षीने व आशीर्वादाने साजरा करावा. ज्याचा वाढदिवस असेल त्या व्यक्तीला त्या दिवशी नवे वस्त्र घ्यावे. हे वस्त्र आपल्या पैशांनी घ्यावे. त्या व्यक्तीस अभ्यंग व सचैल स्नान करावे. सुवासिक तेल लावून ज्या वस्त्रावर स्नान करायचे ती वस्त्रे नंतर दान करावी. त्याला नवे कपडे घालून रंगीत पाटावर बसवावे. औक्षण करून ओवाळून घ्यावे. नंबर तीन, दोन्ही हातात तांदूळ म्हणजे अक्षदा घेऊन श्री रामरक्षेतील पहिले नऊ श्लोक, या नऊ श्लोकात डोक्यापासून पायापर्यंतच्या प्रत्येक अवयवांचा उल्लेख आहे, म्हणून त्या त्या अवयवांवर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे. समोर श्री कुलदैवतेचा फोटो ठेवावा. फोटोला नैवेद्य दाखवावा आणि विनंती करावी की या मुलाला किंवा या मुलीला दीर्घायुष्य, चांगलं शिक्षण, चांगले आरोग्य देऊन त्यांचा सांभाळ कर. उपस्थितांना गोडधोड खायला द्यावे, मात्र आहेर कोणाचा घेऊ नये. या पद्धतीने वाढदिवस साजरा करावा. आजकाल वाढदिवशी मेणबत्त्या लावून त्या मुद्दाम विझवल्या जातात, हे अशुभ मानले जाते. केक कापताना त्यावर सुरी फिरवतात. अन्नशास्त्रात कापणे हे सुद्धा अशुभ मानले गेलेले आहे. म्हणून या दोन्ही गोष्टी टाळून वरील पद्धतीने वाढदिवस साजरा करावा. माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. अशीच नवनवीन माहिती, कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.